ए किरण.
हा सर, आलो आलो. हो सर.
तो पोरगा असा काहून बसलाय? कवाच पाहू राहिला त्याच्याकडं.
अहो तेच नाही, मी सुद्धा बघू राहिलो, तो केव्हाचा बसेल तिथं.
काय भानगड काय? चाल बरं, विचारून त्याला.
चला बरं.
ए काय रे भाऊ, सहा वाजेपासून तुला पाहतोय, बारा वाजले, कवाचा बसेल तू इथं? काय चोरी बिरी करायचा इरादा आहे काय तो?
हो दादा.
हा, मग इथं काहून भामट्यावानी बसला असा?
अहो दादा, मी इकडे नेत होतो, मग ना प- पैसे चोरी गेली.
अरे ते सगळं राहू देतो, सारख्या भामट्या लोकांना मी चांगलाच ओळखीतो नाही का? आणि तू सोबत बॅग आहे का हत्यारे बित्यारे काय ते?
हो नाही हो दादा, बॅगेत काहीच नाही काही.
तुला ना पोलिसांनाच फोन करायला लागतो, थांब एक मिनिट तू.
हो दादा, यांना सांगा ना, नका ना पोलिसाला फोन लावायला लावून त्यांना.
हो सर, नका पोलिसाला फोन लावू. ए भाऊ, काय रे, काय विषय तुझा?
अहो दादा, मी गावातून शहराकडे येत होते कामाला. येताना ना बस स्टँडवर माझं कोणतरी पाकिट चोरलं आणि इथं ओळखीचं पण कोण नाही या शहरामध्ये. इथं पंप दिसलं तर कॅमेरा लागेल, मग आजची रात्रीचा काढन. इथं कोणी ओळखीचं पण नाही माझं दादा.
का रे भाऊ, तू करत बोलतोय ना, का लपड्याच्या कामात नाही ना?
हो नाही हो दादा, काय लपडच काम नाही.
अरे यार, तू तर आधार दिसतो यार मला. बरं या, आता एक काम कर, तिथं वस्तीवर माझे पाहुणे आहे ना ओळखीचे, तिथं आजच्या दिवस तू आराम कर आणि या बाई शंभर रुपये घे आणि काहीतरी खाय. धर.
हो धन्यवाद दादा.
वा किरण्या, लय दिलदार माणूस आहे तू. अरे पण अशी कोणची पण मदत करीत नको जाऊ, कोणत्या देशील बाबा तू.
अहो सर, तुम्हाला काय सांगू, मी ज्यावेळेस या शहरामध्ये नवीन आलो ना त्यावेळेस माझी पण अशी परिस्थिती होती.
हा.
आणि सर त्यावेळेस मला एक जणांनी ना मदत केली होती आणि तिने मला सांगितलं होतं, तुला पण असं कोणी भेटलं ना तर त्याची मदत करीत जाय. सहज आठवलं सर, म्हणून मी त्याची मदत केली. आणि हा सर, ज्या आगीत जो माणूस अडकलेला असतो त्यालाच त्या परिस्थितीची जाणीव असते.
वा किरण, मन जिंकलो तू आज मा.